नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुईंज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. गटाला तर काटाकीर लढत झाल्या, त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला सुद्धा जबरदस्त अशा लढत बघायला मिळणार होत्या. अ, सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो आज पुन्हा भावाभावांची लढत होती. अ, bakasur ची आणि बलमाची गाडी सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो लागली होती. आणि आपण जर बघायला गेलो तर bakasur सोबत होता तो गुरु आणि मित्रांनो bakasur bakasur ची गाडी पब्लिकने लागली होती. अ, तर मित्रांनो मला वाटतं बलमाची गाडी अ, सेमी चारमध्ये तास क्रमांक चारवर लागली होती. आणि जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा मित्रांनो गाड्या बहुतेक सामानच होत्या, परंतु जशी निकाल रेष जवळ आली तेव्हा निकाल घेतला तो सातारा एक्सप्रेस बलमाने. मित्रांनो जबरदस्त अशी जोडी पळाली आणि जोडी ही फायनलसाठी पात्र झाली आहे. आणि भावभावांची मित्रांनो लढत मैत्रीपूर्ण लढत होत राहते. अ, तर मित्रांनो चांगली अशी लढत बघायला भेटली, एक मैत्रीपूर्ण लढत. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो bakasur अ, बहुतेक मैदानामध्ये आपण बघायला गेलो तर पब्लिकने अ, लागतो, परंतु पब्लिकने पण मित्रांनो bakasur जबरदस्त पळतो. पुढच्या मैदानात नक्कीच bakasur आणि गुरु कमबॅक करतील. तसेच बलमाला सुद्धा फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.